सुटला अकरा सुटला या मैदानातला आणि अकरा मध्ये लढत चालू आहे. कोण होते या ठिकाणी अकरा बैलगाडी मालक सीमेला पात्र? कुणाच्या नसीबी या ठिकाणी सीमेचा मान आहे? दोघात लढत चालू आहे. अलीकडे रुद्र आणि बब्या पळतोय, पलीकडे सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला निकालाचा बादशाह. गडी क्रमांक अकराचा निकाल तास क्रमांक चार वरून धावली गाडी टिट्टो रुद्रा ग्रुप आरबवाडी शिवथर या गाडीचा एक नंबरला विजय. बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी मालक जितो रुद्रा ग्रुप आरबवाडी यांचा या ठिकाणी रुद्रा पाहिला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी वाकसेवाडीकरांचा बाब्या पाहिला. सुंदर अशी गाडी सीमेला पात्र. या ठिकाणी मंगेश पवार शिवथर यांच्याकडून दुर्गा ड्रायव्हर पाचशे ऑनलाईन बक्षीस दिले. आपलं मनपूर्वक धन्यवाद. वळा बारा वळा या मैदानातला.